मित्रांनो नमस्कार. Top quality Beetal Goldie blood line, एक ब्रीडर बोकड, 3 पाटी आणि एक शेळी विक्रीसाठी आहे पटेल गोट फार्म मध्ये. पहा, सुरुवातीला हा पहा सन ऑफ गोल्डी हा बोकड, यानंतर पाटी आणि शेळी आपण पुढे पाहूयात. याची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो आपण. कानाची लांबी रुंदी पहा, बॉडी स्ट्रक्चर पहा, लेंथ, हाईट, दबलेले जाड शिंग, पंच फेस सर्व काय एकदम टॉपमध्ये. हा 6 दात लावलेला आहे त्याने. उंची 44 इंच, वजन 95 किलो आहे याचं. Top quality Beetal son of Goldie. आणि यानंतर ही पहा, ही एक पाट पहा, ही आहे 4 दातावर, उंची 35.5 इंच, 2.5 महिने गाभण. हिची पण क्वालिटी आपण पाहू शकता मित्रांनो. गोल्डी ब्लड लाईन, 4 दात, 35.5 उंची, 2.5 महिने गाभण. आणि यानंतर ही शेळी पहा, हिची उंची आहे 36 इंच, दुसऱ्या वेताला 3 महिने गाभण आहे ही. हिची पण क्वालिटी पहा मित्रांनो. फुल पंच फेस, दबलेले जाड शिंग, कानाची लांबी रुंदी, बॉडी स्ट्रक्चर वगैरे एकदम टॉपमध्ये. गोल्डी ब्लड लाईन ही शेळी. आणि यानंतर या दोन पाटी पहा, या पाटी आहेत दोन दोन दात झालेल्या, उंची 35.5 इंच, 2.5 महिने गाभण आहेत पाटी. दोन दोन दात, उंची 35.5 इंच, 2.5 महिने गाभण, गोल्डी ब्लड लाईन. या दोन पाटी, एक शेळी, आधीची एक पाट गोल्डी ब्लड लाईन मध्ये आणि बोकडा आहे son of Goldie direct. Patel goat farm, गाव देवदहीफळ, तालुका धारूर, जिल्हा बीड. मोबाईल नंबर आहे 9922843515. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल मित्रांनो. फुल टॉप क्वालिटीमध्ये एक शेळी, 3 पाटी आणि बोकडा आहे विक्रीसाठी पटेल गोट फार्ममध्ये. तर नक्की संपर्क करा अधिक माहितीसाठी. धन्यवाद.